नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. कामशेत येथील महर्षी कर्वे आश्रमशाळेत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सोहळा आज शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता शाळेच्या मैदानात स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. टाटा मोटर्स कंपनीचे कर्मचारी, पतसंस्थेचे संचालक व उपाध्यक्ष, लोहगड विसापूर विकास मंच प्रमुख माननीय श्री सचिन ज्ञानेश्वर टेकावडे, वास्तु विशारद संघाचे स्वयंसेवक माननीय श्री मयूर राजगुरव, निर्मल वारकरी संयोजक माननीय श्री संतोष गोविंदराव लोणकर, शाळा समितीचे सदस्य माननीय श्री धनंजय जी वाडेकर, तसेच विक्रम शेठ बाफना, युवा उद्योजक माननीय श्री युवराज शिंदे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री शंकर नाना शिंदे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक माननीय श्री प्रदीपजी वाजे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अनिता देवरे या सर्व मान्यवरांच्या हस्ते भारत माता प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख पाहुणे माननीय श्री मयूर राजगुरव व माननीय श्री सचिनजी टेकावडे यांच्या हस्ते ध्वजपूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमास शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व काम कामशेत येथील ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माध्यमिक मुख्याध्यापक माननीय श्री प्रदीपजी वाजे सर यांनी केले. कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांचा परिचय शाळेतील ज्येष्ठ शिक्षक व माननीय श्री पंढरीनाथ वाडेकर सर यांनी करून दिली. जयश्री सांबरी, तन्मय पिचड, कोमल गावडे, पूजा ठाकर, हिंदवी लोहार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ध्वजाचा अर्थ आपण सातशे वर्ष गुलामगिरीमध्ये कशा प्रकारे होतो हे त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना सांगितले.
प्रमुख पाहुणे माननीय श्री संतोष लोणकर यांनी सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
प्रमुख पाहुणे माननीय जी सचिनजी टेकावडे यांनी आपल्या मनोगतातून लोहगड किल्ल्याविषयीचा इतिहास थोडक्यात विद्यार्थ्यांसमोर मांडला. आजच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून माननीय ऐश्वर्याताई भूषण रंदी रणदिवे, आयुक्त मुंबई यांनी विद्यार्थ्यांना वाचनाई या पुस्तकाची मराठी व इंग्रजी आवृत्ती असलेली पुस्तके दिली. त्यांचेही पाहुण्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना देण्यात आले. हर घर तिरंगा या कार्यक्रमाचे आयोजन शाळेत देखील करण्यात आले. तेरा ऑगस्ट व चौदा.